अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 22 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावणातील शेवटचा दिवस आहे, कारण आज श्रावणी अमावस्या आहे. श्रावणी अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असे म्हणतो आणि हा दिवस अत्यंत पुण्यवान, पवित्र मानला जातो. अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा आज दुपारपासून सुरू झालेला आहे. ही अमावस्या उद्या संध्याकाळी समाप्त होणार आहे. जर तारखेनुसार बघितलं तर आज अमावस्या साजरी करायची आहे आणि उदय तिथीनुसार बघितलं तर उद्या अमावस्या साजरी करायची आहे. आज आणि उद्या दोनही दिवस आपल्याला ही अमावस्या साजरी करता येणार आहे. जे उपाय, ज्या सेवा तुम्हाला करायच्या, ज्या काही अमावस्येला तुम्ही काही गोष्टी करता त्या तुम्हाला 2 दिवस करता येणार आहेत. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही आज संध्याकाळी करू शकता, उद्या सकाळी करू शकता किंवा उद्या संध्याकाळी पण करू शकता. आज, उद्या आणि उद्या संध्याकाळी या तीनही वेळामध्ये तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार, आपल्या घराचा मुख्य दरवाजा, आपल्या घराचं सगळं काही असतं. इथूनच घरात लक्ष्मी येते, इथूनच घरात अवलक्ष्मी येते. जेव्हा घरात छान काही गोष्टी करतो, सतत उपाय आणि बाकीच्या गोष्टी करतो, तेव्हा इथून आपल्या घरात लक्ष्मी येते, बरकत येते, ऐश्वर येतं, आयु आरोग्य हे सगळं काही आपल्याला संपन्न होतं. पण जेव्हा घरात काहीच करत नाही, उंबरठ्यावरती कुठल्याही सेवा केला जात नाही, तेव्हा त्याच उंबरठ्यावरून आपल्या घरात अवलक्ष्मी येते. आणि एकदा का आपल्या घरात अवलक्ष्मी आली तर ती घराच्या बाहेर जाणं खूप कठीण होतं. मग आपल्याला गरिबी येते, दरिद्रता येते. आपण म्हणतो की मला सतत पैशांची कडकी आहे. ह्या सगळ्या समस्या सुरू होतात. ह्याच समस्या दूर करण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, चहूबाजूने पैशांचे मार्ग खुले करण्यासाठी, पैसा येण्यासाठी मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, ते आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्येला घराची जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी करा. जेवढी झाडझटक करता येईल, घरातील जेवढी घाण तुम्हाला बाहेर काढता येईल, तुटलेल्या चपला असतील किंवा काही लोखंडी वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ज्या तुटलेल्या आहेत, बंद झालेल्या आहेत, ह्या सगळ्या अडगळीच्या गोष्टी जेवढ्या घरातून अमावस्येला बाहेर काढता येतील तेवढ्या काढा. कारण ह्या सगळ्या वस्तू घरात खूप नकारात्मकता पसरवतात, अवलक्ष्मीला घरात स्थिरावतात. त्यामुळे या वस्तू जर अमावस्येला घराच्या बाहेर काढल्या तर त्या वस्तूंसोबत ती जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर फेकली जाते. ठीक आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा जो मेन आहे, हा स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घ्यायचा. उंबरठा सुद्धा ओल्या कापडाने पुसून घ्यायचा. ओल्या कापडाने पुसल्यानंतर एक सुकं कापड घ्यायचं आणि सुक्या कापडाने सुद्धा दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. ठीक आहे. यानंतर काय करायचं, आपल्याला एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे. सगळ्यांनाच माहीत आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करतात. ज्यांनी सकाळीच लेपन केलेलं आहे त्यांनी करायची गरज नाही, पण ज्यांनी अजूनही हळदीचं लेपन केलेलं नाहीये त्यांनी काय करा, एका वाटीमध्ये हळद घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी एक किंचित चंदन पावडर घाला, थोडीशी कापराची पूड घाला, गोमूत्र घाला, थोडंसं गंगाजल गोमूत्र घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करा आणि उंबरठ्याला छान त्याचं लेपन लावून घ्या. उंबरठ्याच्या दोनही बाजूला थोडे थोडे फुलं, सॉरी एक एक फुलं, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा, थोडंसं कुंकू, हळद हे सगळं अर्पण करा आणि उंबरठ्याला दोनही हातांनी नमस्कार करा. हे करून झाल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला उंबरठ्याच्या समोर डाव्या किंवा उजव्या बाजूला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. पण ते स्वस्तिक कसं काढायचं नीट बघा. सुकी हळद घ्यायची, ओली नाही, सुकी हळद घ्यायची. ही सुकी हळद रांगोळी जशी आपण सोडतो तशी रांगोळीसारखी वरून सोडायची आणि छान ही सुकी हळद सोडून स्वस्तिक बनवायचं. 2 रेषा मध्ये स्वस्तिक, बाजूला पुन्हा 2 रेषा. बघा, जर अमावस्येला तुम्ही हळदीचं स्वस्तिक दारात काढलं तर असं म्हटलं जातं लक्ष्मी धावत येते, कारण हळद ही लक्ष्मीला विशेष प्रिय असते. भगवान श्रीहरी विष्णूंना ती प्रसन्न करते. हळदीचं स्वस्तिक हे दारात नित्यनेमाने काढू शकता, नाही जमत तर तुम्ही अगदी अमावस्येला जरी काढलं तरी त्याने तुमच्या घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जातं. एवढा करून झाल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एक ओल्या हळदीचा स्वस्तिक काढायचा आहे. खाली सुक्या हळदीचा काढायचा आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती सुक्या हळदीचा स्वस्तिक काढायचा. हळदीचा स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या खाली जो तुम्हाला मी मंत्र सांगतेय तो मंत्र लिहायचा. स्वस्तिक 2 रेषा, स्वस्तिक 2 रेषा, 4 टिंब, पूर्ण स्वस्तिक पूर्ण झालं घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर की त्या स्वस्तिकाच्या खाली लिहायचं आहे श्रीम. श्रीम, नीट पुन्हा एकदा ऐका, श्रीम. श्रीम लिहिल्यानंतर त्याच्या पुढे लिहायचं आहे धन देयता. श्रीम धन देयता नमः. श्रीम धन देयता नमः. पुन्हा एकदा ऐका, श्रीम धन देयता नमः हा मंत्र लिहायचा आहे. ठीक आहे. यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला एक चौमुखी पिठाचा दिवा बनवायचा आहे. पिठोरी अमावस्येला पिठाला महत्त्व दिले जाते, पिठाच्या दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. तुम्हाला एक चौमुखी पिठाचा दिवा बनवायचा आहे. शक्य असेल तर त्यात तूप किंवा तेल घालायचं आहे आणि हा चौमुखी दिवा तुम्हाला त्या उंबरठ्याच्या समोर जिथे हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे तिथे त्या बाजूलाच तुम्हाला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता एक औक्षणाचं ताट बनवायचं. आरतीचं ताट जसं बनवतो तसं एक आरतीचं ताट बनवायचं. या आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू ठेवायचं, अक्षदा ठेवायच्या, फुलं ठेवायची, दिवा ठेवायचा. सगळ्यात पहिले मुख्य प्रवेशद्वारावरती जो मंत्र, जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याला औक्षण करायचं, हळदी कुंकू अक्षदा त्याला अर्पण करायच्या, घरात सुख समृद्धी येण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर जो आपण तिथे चौमुखी दिवा पिठाचा बनवून ठेवलेला आहे त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, त्या दिव्यात थोड्याशा अक्षदा घालायच्या आणि त्या दिव्याकडे आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, घरात प्रत्येक व्यक्तीला यश मिळण्यासाठी, बरकत येण्यासाठी, प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची. इतकं करून झालं, औक्षणाचं ताट घराच्या आत नेऊन ठेवायचं आणि त्याच्यानंतर जो पिठाचा दिवा आपण तिथे बनवून ठेवलेला आहे तो 7 वेळा घरावरून उतरवायचा. 7 वेळा घरावरून उतरवायचा, वरून खाली वरून खाली 7 वेळा ही उतरवत असताना जो दरवाजावरती मंत्र लिहिलेला आहे श्रीम धनदेताय नमः, हा जो मंत्र आपण मुख्य प्रवेशद्वारावरती लिहिलेला आहे तो 7 वेळा हा दिवा उतरवत असताना म्हणायचा आणि पुन्हा हा दिवा जिथे होता तिथे ठेवून द्यायचा. रात्रभर शक्य असेल तर रात्रभर हा दिवा पेटता ठेवा, नाही अर्धरात्र पेटता असेल तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी, आता तुम्ही हा उपाय शुक्रवारी केलेला आहे तर शनिवारच्या दिवशी काय करायचा, हा जो दिवा आहे तो कुठल्याही एखाद्या मोठ्या झाडाखाली जिथे किड्या मुंग्या असतील, वारूळ असेल तिथे ठेवून द्यायचा, जेणेकरून मुंग्या ते किंवा कीटकनाशकं ते खाऊन घेईल. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हा उपाय करणार असाल शनिवारच्या दिवशी, तर रविवारच्या दिवशी हा दिवा उचलून कुठल्याही मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. या उपायाने तुमच्या घरात नेहमीच धन जे आहे त्यामध्ये बरकत राहील, घरात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते घराच्या बाहेर जाईल, यश मिळेल, प्रगती होईल, धनाच्या समस्या दूर होतील. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.